खोपोली नगरपालिकेची निवडणूक डिसेंबर महिन्याच्या दरम्यान जाहीर होतील अशाच पद्धतीचं वातावरण सध्या संपूर्ण खोपोलीमध्ये आहे. वेगवेगळ्या पक्षाची भूमिका आपण या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण जाणून घेतलेली आहे. आज आपण आहोत शेतकरी कामगार पक्षाच्या समवेत. शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस किशोरभाई पाटील आपल्याबरोबर आहेत. त्याचबरोबर खोपोली शहरातील महत्त्वाचे नेते रवींद्रजी रोकडे आहेत. त्याचबरोबर कैलासजी गायकवाड आहेत, जयवंतीजी फाटक आहेत, राजेशजी आबानी आहेत आणि त्याचबरोबर महत्त्वाच्या सगळ्या ज्या काही घडामोडी येतात त्या सर्व चर्चेमध्ये ही मंडळी असतात. आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की खोपोली नगरपालिकेमध्ये शेतकरी कामगार पक्षाची भूमिका काय असेल, कारण खोपोली नगरपालिका झाली किंवा आधीच्या काही निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये महाविकास आघाडीबरोबर शेतकरी कामगार पक्षाने त्या ठिकाणी काम केलेलं आहे. भविष्य काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही भूमिका प्रत्येक पक्ष जाहीर करत आहे, शेतकरी कामगार पक्षाची भाई किशोरभाई आपल्याला विचारणा करतोय की आपण कशी भूमिका आणि कशी वाटचाल या निवडणुकीमध्ये असेल?
शेतकरी कामगार पक्ष ही खोपोली नगरपालिकेची जी निवडणूक आहे ती इंडिया आघाडीसोबतच लढवणार आहेत, कारण आम्ही आजही इंडिया आघाडीसोबतच महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व ठिकाणी काम करतोय. त्यामुळे आमच्या पक्ष नेतृत्वाने तो निर्णय घेतला आहे आणि या पुढच्या ज्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या आम्ही इंडिया आघाडीसोबत राहूनच लढवणार आहोत.
आपण इंडिया आघाडीसोबत या मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे, परंतु पुढच्या काळामध्ये इंडिया आघाडीमध्ये असतील किंवा महायुतीमध्ये जे काही पक्ष आहेत त्यांनी प्रत्येकाने आपापले नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर केले. मग आपले शेतकरी कामगार पक्ष नगराध्यक्ष महाविकास आघाडी देईल की आपण स्वतंत्र उमेदवार त्या ठिकाणी देण्याची तयारी करताय, असं काय आपल्याकडून?
स्वतंत्र उमेदवार देण्याचा प्रश्न नाही. महाविकास आघाडीसोबत आहोत म्हटल्यानंतर आम्ही महाआघाडीसोबत राहूनच हा निर्णय घेऊ. परंतु जर तशी वेळ आली तर शेतकरी कामगार पक्ष हा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारही लढवण्यास तयार आहे. त्याचप्रमाणे इतर सर्व प्रभागांमध्ये आमची तयारी झालेली आहे. आमचे उमेदवार चाचपणीचंही काम सुरू आहे. अतिशय चांगली परिस्थिती शेतकरी कामगार पक्षाची खोपोली नगरपालिकेच्या सर्व प्रभागांमध्ये आहे. कारण मी एक तुम्हाला निश्चित अभिमानानं सांगेन की इतर सर्व पक्षांमध्ये आजही तुम्ही बघताय, कालपर्यंत बघताय की वेगवेगळे कार्यकर्ते या पक्षातून त्या पक्षात जाण्याचा कार्यक्रम रोजच सुरू आहे. परंतु शेतकरी कामगार पक्ष असा एक पक्ष आहे की आजपर्यंत जो काही जी संघटना आहे ती एकसंध आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष हा इंडिया आघाडीसोबत राहून या सर्व निवडणुकीमध्ये जो निर्णय इंडिया आघाडीसोबत राहून त्यांच्या प्रमुख नेत्यांच्या सोबत चर्चा करून या बाबतीतला निर्णय घेतला जाईल. परंतु निश्चितच ही निवडणूक किंवा उमेदवार ठरवण्याची प्रोसेस ही अजूनपर्यंत आपल्याकडचे आरक्षण निश्चित झालेले नाही आहेत. त्यामुळं आरक्षण निश्चित झाल्यानंतर या बाबतीतली चर्चा आम्ही आमच्या पक्ष नेतृत्वासोबत करू, इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांसोबत करू आणि त्यामुळं तो निर्णय हा त्यानंतरच ठरवला जाईल.
आपण आता सांगितलं की मागच्या काळामध्ये काही इकडचे कार्यकर्ते, परंतु आपले पण शहराध्यक्ष आपल्याला सोडून गेले, दुसऱ्या पक्षात गेले. त्याच्यानंतर शहराध्यक्ष पदाची जबाबदारी आतापर्यंत कोणाला नाही, कारण निवडणुकीला सामोरं जात असताना नेतृत्व असेल, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण वेगवेगळे कार्यक्रम घेऊन मतदारांना आकर्षित करणं किंवा जनतेची सेवा करणं हा एक उपक्रम आपण राबवला पाहिजे. परंतु तशा पद्धतीचं काय आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आत्तापर्यंत तर काही दिसलेलं नाही, कारण मग त्याचा नेतृत्वाचा अभाव म्हणावा लागेल.
शेतकरी कामगार पक्षामध्ये पहिली गोष्ट, प्रत्येक कार्यकर्ता हा जबाबदारी घेणारा असतो, प्रत्येक कार्यकर्ता हा प्रमुख पदाधिकारी असतो. त्यामुळे इथे कुठलं पद कुणाकडे आहे यापेक्षाही तो शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता आहे. त्यामुळं साहजिकच प्रत्येक कार्यकर्ता असं समजतो की मी प्रमुख पदाधिकारी आहे आणि माझ्यावरती पक्षाची जबाबदारी आहे. त्यामुळं शेतकरी कामगार पक्षामध्ये कुठल्याही परिस्थितीत पद हे कुणाकडे असावं कुणाकडे नसावं या बाबतीत महत्त्व दिलं जात नाही. संघटना महत्त्वाची आहे. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्ता आजही हे पद मला मिळालं पाहिजे किंवा हे पद कुणाला मिळालं पाहिजे या बाबतीतली चर्चा करत नाही. आम्ही आता सध्या फक्त खोपोली नगर परिषद किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या बाबतीत चर्चा करतोय. पदाच्या बाबतीतला निर्णय हा पक्ष नेतृत्व घेईल, त्यामुळं कुणीही या बाबतीत आग्रही नाही किंवा नसणार आहे. पक्षातून कुणी गेलं असेल, काय आलं असेल, त्याच्यामुळे काही पक्षाची हानी झाली असं मला वाटत नाही. पक्ष हे संघटना ही त्या ठिकाणी आहे. कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्ता शेतकरी कामगार पक्षाच्या सोबत आहे. त्यामुळं या बाबतीतली चिंता करण्याची आम्हाला काही आवश्यकता नाही.
मतदारांना आकर्षित करण्यासाठी आपण कुठले कार्यक्रम हाती घेतले शहरामध्ये, असं की बाबा शेतकरी कामगार पक्षाचं घराघरामध्ये नाव झालं पाहिजे, अशा पद्धतीचा कुठला कार्यक्रम आपण घेतलेला आहे?
निश्चित अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला, कारण येत्या शनिवारी 4 तारखेला आम्ही एक रोजगार मेळावा घेतोय. हे रोजगार मेळावे हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये आयोजित केले गेलेले आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे आमचे राज्याचे खजिनदार अतुलजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यात राबवला जातोय. त्याच आधारानं आम्ही शनिवारी 4 तारखेला समर्थ मंगल कार्यालय येथे युवकांसाठी रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या निमित्तानं मी सगळ्यांना युवकांना आवाहन करतो की आपण या बाबतीतली लिंक आम्ही सोशल मीडियावरती पाठवलेली आहे, तर या बाबतीतले आपण रजिस्ट्रेशनही आपण त्या लिंकवरती करावं आणि 4 तारखेला अतिशय मोठ्या प्रमाणात येऊन, कारण अतिशय चांगल्या प्रकारच्या कंपन्या, बँक किंवा इतर ज्या काही व्यवस्था आहेत नोकरी देण्याच्या, त्या या ठिकाणी हजर राहणार आहेत. त्यामुळं युवकांनी जास्तीत जास्त याचा फायदा घ्यावा असं मी आवाहन या निमित्तानं सर्व माझ्या युवकांना करतोय.
हे होते खालापूर तालुका शेतकरी कामगार चिटणीस किशोरभाई पाटील यांनी खऱ्या अर्थानं खोपोलीमध्ये शेतकरी कामगार पक्षाची काय भूमिका असेल आणि कशी वाटचाल असेल अशा पद्धतीचं या ठिकाणी आपण त्यांना थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेतले. आता आपल्या समवेत आहेत खोपोली शहरातील महत्त्वाचे नेते म्हणजे जिल्हा कमिटीवर चिटणीस मंडळावरती आहेत रवींद्रजी रोकडे यांना आपण या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेतोय. भाऊ, आपण शेतकरी कामगार महत्त्वाचे नेते आहात. मगाशी सांगितलं की किशोरभाईंनी की बाबा पुढच्या काळामध्ये पक्ष ठरवेल त्या पद्धतीने आणि कोणासोबत जायचं किंवा महाविकास आघाडीसोबत जो काम केलं तो कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर काम करेल अशा पद्धतीने काय एक महत्त्वाचे नेते म्हणून आपल्याला शेतकरी कामगारच्या खोपोलीतील भूमिकाबद्दल काय वाटतं?
आताच आमचे नेते किशोरभाई पाटील यांनी जी भूमिका मांडली त्याच भूमिकेची या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो की गेल्या 15 दिवसापूर्वी माननीय आमचे नेते जयंतभाई पाटील यांनी संपूर्ण जिल्ह्याच्या कमिटीच्या सदस्यांना बोलून एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी त्यांनी आयोजित केली होती आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी जाहीर केलं की आपण येणाऱ्या निवडणुका ह्या इंडिया आघाडीच्या बरोबरच लढवणार आहोत आणि त्यांच्या समवेतच राहून आपण येणाऱ्या प्रत्येक निवडणुकामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असू द्या, ग्रामपंचायत असू द्या किंवा नगरपालिका असू द्या, या सर्व निवडणुका आपण शेतकरी कामगार पक्ष इंडिया आघाडीच्या सोबतच लढवणार आहोत. आणि तशीच खोपोली नगरपालिका असो आणि अन्यत्र सर्व निवडणुका ह्या शेतकरी कामगार पक्ष इंडिया आघाडीमध्येच निवडणूक लढवणार आहे.
आपल्याला असं वाटतंय का की बाबा शेतकरी कामगार पक्ष हा महत्त्वाचा या खोपोली शहरामध्ये पक्ष आहे, त्यांची वोट बँक ही मजबूत आहे, नगराध्यक्ष पदाच्या बाबतीमध्ये शेतकरी कामगार पक्षाने उमेदवार द्यायला पाहिजे असं आपल्याला वाटतंय का?
ना, आता सध्या तशी भूमिका आमची सर्वांची इच्छा आहेच, परंतु शेवटी इंडिया आघाडीमध्ये असल्या कारण ते एक स्वतंत्र पक्ष अशी कोणती भूमिका घेऊ शकणार नाही. जोपर्यंत इंडिया आघाडीचा काही निर्णय होत नाही तोपर्यंत तसं आम्ही काय सांगू शकणार नाही. परंतु तशी वेळ आलीच तर शेतकरी कामगार पक्षांनी संपूर्ण खोपोली शहराची प्रत्येक वार्डची चाचपणी करून घेतलेली आहे. प्रत्येक वार्ड, ज्या ज्या वार्डमध्ये शेतकरी पक्षाची ज्या ज्या प्रकारे चांगली ताकद आहे त्या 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 ठिकाणी आमच्या नेत्यांनी, वरिष्ठांनी या ठिकाणी उमेदवार कळत न कळत निश्चित करून ठेवलेले आहेत. आणि तशीच वेळ आली तर शेतकरी कामगार पक्ष हा स्वतंत्र नगराध्यक्षाचा उमेदवार देऊ शकेल, कारण या अगोदरही नगराध्यक्ष याची निवडणूक लढूनही शेतकरी कामगार पक्षाने ती निवडणूक नगराध्यक्षाची लोकमतातून जिंकलेली आहे, हे संपूर्ण खोपोली शहराला आणि तालुक्याला माहिती आहे.
हे होते जिल्हा नेतृत्व रवींद्रजी रोकडे, शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत. त्यांनी सुद्धा आपली भूमिका अगदी स्पष्टपणे या ठिकाणी मांडलेली आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता पुढच्या काळामध्ये आगामी निवडणुकीमध्ये झटून काम करेल आणि खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्ष हा महत्त्वाचा पक्ष खोपोली शहरामध्ये असेल, अशाच पद्धतीनं वाटचाल असेल, अशाच पद्धतीने या ठिकाणी शेतकरी कामगाराचे जे महत्त्वाचे नेते होते किशोरभाई पाटील, रवींद्रजी रोकडे असतील, त्या ठिकाणी कैलासभाई गायकवाड असतील, जयंतजी फाटक असतील, राजेशजी आबाने असतील आणि दिनेशजी गुरव असतील, हे सारी मंडळी या ठिकाणी आपल्या समवेत या ठिकाणी होती आणि त्यांनी खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षाची भूमिका जाहीर केलेली आहे. मी शेतकरी कामगार पक्षाच्या या सर्व नेत्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण सडेतोडपणे या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट केली. पुढच्या काळातही आपण काही गोष्टी त्यांच्याकडून निवडणूक काळात जाणून घेऊ. धन्यवाद. आपण गावची खबरच्या टीमच्या माध्यमातून या ठिकाणी संवाद साधल्याबद्दल आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद.
धन्यवाद.